हा, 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 हा. खाना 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 ना.
अरे काय खाना नाना लावलंय?
बापा, आता खणल्याशिवाय मिळणार आहे का आपल्याला सोनं? कष्टाचं फळ चांगलं असते, मिठ्ठ असते, मिठ्ठ. चल खाना खाना.
फळ काय मी एकटाच खाणार आहे काय? तुझा काय उपवास आहे काय?
नाही.
तू नाही का खाणार फळ?
आता असं माणसाची कामं बायला सांगता का तुम्ही? हा, आणि बुद्धीची कामं जी माणसं करतात म्हणजे माझ्यासारखी लोक, ते लोक अशी अशी मातीतली कामं नाही करत. तर मी तुम्हाला काय देतो, आयडिया देतो, आणि तुम्हाला ते हे काय एक्झिक्यूट करावं लागते, काय करावं लागते हे? हा तर करा. हा, आणि ऐका, एक आयडिया आहे माझ्याकडे.
हा आहे का?
हा, आता जे खणून राहिलो आपल्याला जो खजिना सापडणार आहे की नाही, तो खजिना आपण त्या झिपऱ्या तोंडाच्या माणसाला दाखवूच नाही. त्याला सांगू आम्हाला नाही मिळाला, आणि तो सारा खजिना आपण आपल्या खिशात घालू. साजरं जाऊ गावाले, असं वावर विकत घेऊ, घर बांधू दोन माडीचं, बैल घेऊ, गाई घेऊ, शंभर कोंबड्या.
एक क्वार्टर.
का बसा ना.
खांबा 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 घेऊ, खांबा घेऊ, खांबा घेऊ, खांबा घेऊ, खांबा घेऊ, खांबा घेऊ.
काय बाबा सुचून आलं तुम्हाला? मस्त बगीचा करू, हा असं साजरं असं मोठं का बाबा वा, सापडला खजिना.
ए बापा,
भगवंता भगवंता बाबा, होता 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 बरं, होता होता बरं.
चांदो बाबा भरपूर नाडी दे रे.
आजच होता काय? मला मला बघायचं बाय, डोळ्याचं पारणं पिटून जाईल बाय.
नाणी, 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 भरपूर नाणी, भरपूर नाणी, देवा नाणी.
बाबा काय कंचे
पुरा वात्रट आहे तू. कोणाला बदल का कोण?
खजिना शोधायला गेलो आणि कंचे सापडले. सोनं कुठं?
कोण कोण? नाही नाही, मी काय नाही, मी काय नाही, मी काय
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. <laughs> आम्ही
मिस्टर अँड मिसेस पाहुणे, तुम्ही काय करताय? हा, सारखं सारखं त्याच झाडाखाली काय? दुपारी पण तुम्ही मला इथेच दिसलात, आता पण इथेच. हा,
ते आम्ही वृक्षारोपण वृक्षारोपण करून राहिलो.
रात्री नाही, दिवसाच्या वेळी तुम्हाला काहीच कामं नसतात, एकदम बिझी माणसं ना तुम्ही.
नाही. काय कॉमेडी करणार तरी तुम्ही? हे करतो ना आम्ही ते रात्राणी लावली ना रात्रीच्या शुभमुहूर्तावर.
वा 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 वा. मग दिवसाच्या मुहूर्तावर काय सूर्यफूल लावता काय? हा?
नाही, ते आम्ही बघू सूर्यफूल लावा की भोपळा लावा, ते तू नको शिकू आम्हाला. <laughs> मला सांगा, एक गोष्ट विचारायची आहे. या तुमच्या बिल्डिंग खाली म्हणजे या जमिनीच्या खाली असं शंभर वर्षापूर्वी मंदिर होतं का कुठलं? असं प्राचीन असं मंदिर होतं का? असं सोन्याचं कळस?
इथं
हा नाही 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 नाही
जमीन सुपीक आहे ना म्हणून एवढे एवढे हिरवे झाडं वगैरे सगळी.
आम्ही नाही, हा नाही, त्या मंदिराच्या कृपेने असं सुपीक जमीन.
ओ बाप्पा.
हा हा, काय प्राचीन मंदिर?
हा नाही, हा.
अहो इथं साखी मुंबई दलदलीवर उभी आहे. नाही नाही, तुम्हाला कोणीतरी काहीतरी सांगितलं आणि तुम्ही लागलात शोधायला. अहो तुम्ही इथं कुठं काही शोधा, हा, तुम्हाला फार फार तर उंदराची बिळं लागतील, <laughs> बाकी काहीच नाही. अरे.